कढईमध्ये दोन म्हणजे कसं समजा दोन हे अर्धा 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 किलोचा हा तांबे आहे. जर हे तांबे दोन जर बसतील किंवा आपण दोन घेणार असू शाबूचे भरून तर त्याच्यात डब्बल आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी काय केलं, कढई ठेवली, त्याच्यामध्ये मी दोन तांबे शाबू घेतलेलं तर मी चार तांबे पाणी टाकलं. पाण्याला उकळी आणायला ठेवलं आणि त्यानंतर काय केलं, त्याच्यामध्ये मिरची टाकून दिली आणि शाबू टाकला आणि त्याला व्यवस्थित असं शिजायला ठेवून दिलं. त्याला तसंच सोडायचं नाही, खाली लागण्याचे चान्सेस असतात, त्यामुळं त्याला सतत ढवळत राहायचं, हलवत राहायचं व्यवस्थित. मीठ टाकायचं चवीनुसार. या ठिकाणी मी दीड चमचा मीठ टाकलेलं आहे आणि असं व्यवस्थित त्याला शिजून दिलं. बारीक फ्लेमवर ठे मीडियम फ्लेमवर ठेवायचं, हे बारीक फ्लेमवर ठेवायचं नाही. आणि अशा प्रकारे हे आपण गॅसवर ठेवायचं आणि व्यवस्थित त्याला शिजून घ्यायचं. तर आणखीन एक सांगायचं ह्याच्यामध्ये की मी यामध्ये एक दोन बटाटे घेतले, त्याला व्यवस्थित त्याच्या साली काढून घेतल्या, किसून घेतलं त्याला व्यवस्थित. आणि जेव्हा शेवटी एकदम शेवटी हा बटाट्याचा किस स्वच्छ असा धुवून त्यामध्ये आपण टाकणार आहोत. आणि थोडंसं ट्रान्सफर व्हायला लागलं, ते असं थोडंसं पारदर्शक दिसायला लागलं जे आपण शिजवत आहोत, तर ते याचा अर्थ शिजलेला आहे आणि आपण गॅस बंद करू शकतो. मी कॅरी बॅग प्लास्टिकचं जे आहे प पिशवीचंच आहे ते, मी त्याला व्यवस्थित मोठं असं कापून घेतलं जेणेकरून ते व्यवस्थित तयार झालं. अशा प्रकारे छान असे पापड टाकून घेतले. आणि हे पापड सपोज तुमच्याकडं जास्त ऊन नसेल तरी पण हे फॅनखाली पण वाळतात, छान होतात. आणि जेव्हा ते वाळतील चांगल्या प्रकारे तेव्हा तुम्ही ते थोडंफार जिथं ऊन येत असेल तिथं ठेवून चांगल्या प्रकारे असं वाळून घेऊ शकता. तर मी हे पापड तयार केले, हे उपवासासाठी खाण्यासाठी उपवासाला खूपच असं छान टेस्ट याची लागते. आणि हे बघा आता मी तळून दाखवते तुम्हाला किती छान फुलतायत. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं, त्याच्यामध्ये पिंच ऑफ सोडा टाकायचा जेणेकरून ते छान फुलतात आणि चव पण खूप चांगली लागते त्याची. बघा तेल तेलामध्ये सोडल्याबरोबरच किती दुप्पट फुलतात. तर ही अशी आहे शाबू
पापडांची रेसिपी. चला तर मंडळी, काय करा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझ्या इतर रेसिपी आहेत त्या आपण बघून घ्या. आणि तुम्हाला बघा आणखीन एक दोन पापड तळून दाखवते.
हे बघा किती सुंदर असे ते पापड डब्बल फुललेला आहे. उपवासासाठी तुम्ही खाऊ शकता, इतर वेळेस स्नॅक्स म्हणून पण खाऊ शकता, पण एवढं नक्की आहे की घरात हे असायला हवं. बाजार घ्यायला गेल्यावर खूप महागड महागडं असं हे पडतं, जास्त पैसे देऊन कमी मिळतं, तर आपण कमी पैशामध्ये भरपूर सारे पापड तयार करू शकतो. हे बघा दोन चार मी आणखीन तळून दाखवते तुम्हाला. खूप अतिशय सोपे असे पापड आहेत, कमी पदार्थांमध्ये तयार होणारे हे पापड आहेत. हे बघा हे पण किती सुंदर आणि डब्बल फुललेलं आहे. पण एवढं आहे की ह्याच्यामध्ये थोडंसं तेल जरा जास्त गरम ठेवायचं, जेणेकरून काय होतं ते पटकन फुललं जातं. आता मी ह्याला प्लेटमध्ये घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही लाल तिखट वगैरे टाकून असं तिखट जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते तिखट टाकून असं मस्तपैकी खाऊ शकता. हे बघा किती सुंदर दिसतंय ते. आणि चॅनलला फ्रेंड्स चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल माझा नवीन आहे, लाईक सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा.